या ठिकाणी रस्तापूर कुस्ती मैदान अतिशय चांगलं झालेलं आहे. बरेचसे कुस्ती अशा घेतल्या की ते मैदानी कधीच होऊ शकत नाही. आता असे पैलवान बरेचसे आहेत, वन साईड ते चांगले पैसे घेतात, परंतु नवीन पैलवानाला आज संधी या तुमच्या मैदानाच्या माध्यमातून मिळाली, त्याची जोड काय आज त्यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. एकंदरीत खूप चांगलं मैदान झालेलं आहे, स्पर्धा झालेलं आहे. काय सांगाल याबद्दल?
प्रथमतः अ, संपूर्ण महाराष्ट्रातून दाखल झालेल्या पैलवानांचं मी स्वागत करेन, कारण अ, एवढ्या छोट्याशा गावात येऊन आपलं ज- शाहरुख खान असेल, कुर्डवाडी तालमीचे सर्व पैलवान असतील, कंदर तालमीचे सर्व पैलवान असतील, ताराकोल असेल, असे पुण्याहून आलेले सर्व महाराष्ट्रातून आलेल्या सर्व पैलवानांचे हार्दिक स्वागत करतो. त्यानंतर आपल्या या कुस्ती मैदानाला खास करून कुस्ती सम्राट असलम काजी वस्ताद असतील, हे एक महान मल्ल आहेत. या रस्तापूरच्या मातीत त्यांचा पाय लागणे म्हणजे आपलं भाग्य आहे. त्याचबरोबर अण्णासाहेब ढाणे वस्ताद असतील, बाबासाहेब मामा कापसे असतील कुस्ती क्षेत्रात, तसंच म्हणायचं झालं तर उमेश काका इंगळे वस्ताद असतील, ज्यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतून एक अत्यंत चांगलं कुस्ती संकुल उभा केलं आहे, असे आदर्श वस्ताद उमेश काका इंगळे, आज तसेच सुनील शेवटकर असतील, अनेक भरपूर महान मल्ल या गावात आले. याच्या छोट्याशा गावात मी आणू शकलो किंवा माझे ओंकार बरोबर भैया सहकारी असतील, संदीप भैया माझे मोठे भाऊ, अनेक परमेश पालकर, राजभाऊ बरबडे, तसेच असे नाव घेण्यापेक्षा असं म्हणेल की मी संपूर्ण रस्तापूर गाव माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. आणि त्याचबरोबर बार्शी पंच तालुक्यातील सर्व कुस्ती शौकीन, उद्योगधंद्यात असणारे विठ्ठल कलेक्शन असेल, आप्पासाहेब भोसले असतील, भगवानांना गडदे असतील, ज्यांनी ज्यांनी हे संपूर्ण बक्षीस दिलेलं आहे हे श्रेय स- संपूर्ण गावाला आणि त्यांना जातं, कारण त्यांचा आर्थिक पाठबळ माझ्या पाठीशी, ओंकार भैयाच्या पाठीशी अं, संपूर्ण केलेला प्रयत्न ओंकार भैयाने असेल. अनेक छोटे छोटे जरी परिस्थिती गरीब असेल तरी या कुस्ती मैदान व्हावं यासाठी धावणारे छोटे छोटे कार्यकर्ते आहेत. पाचशेची जरी नोट असली तरी घरी जाऊन आणणारे परमेश्वर पालकर असतील, विशाल बरबडे असेल, कोण मैदान उकरतंय, कोण दगड उचलतंय. अत्यंत या गावात कसलाही कुस्तीचा गण नसताना ही संपूर्ण मंडळी छोटा का होईना पण एक दिवस भरपूर मोठा नाद करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि आलेल्या सर्व वस्ताद आणि पैलवानांचं हार्दिक स्वागत करतो. आमच्या कमिटीकडून किंवा आमच्या गावाकडून जरी काय किंवा पंचाकडून जरी काय अं, कुणाचं मन दुखावलं असेल तरी त्यांनी मोठ्या मनाने माफ करावं एवढे दीर्घ व्यक्त करून सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद किरण.